MH Bindass.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
निवडणूक म्हटल्या की रुसवे फुगवे आलेच. त्यात निवडणूक लोकसभेची असेल तर मग या नाराजी नाट्याला अधिकच धार येते. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटात सध्या अशी नाराजी नाट्य सुरू आहे. उमेदवारीच्या स्पर्धेवरून शिवसेना नेते chandrakant khaire, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते तथा जिल्हाप्रमुख ambadas danve यांच्यातील वाद राज्यभर गाजला. पण पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी तो थांबवला आणि खैरेंच्या निवडणूक प्रचाराला वेग आला. यानंतर महानगर प्रमुख पदाच्या नियुक्तीवरून जिल्हाप्रमुख Kishanchand Tanwani नाराज झाले आहेत आणि खैरेंची डोकेदुखी पुन्हा वाढली आहे. खैरे स्वतः तनवानी यांच्या गुलमंडीवरील संपर्क कार्यालयात गेले. तिथे या दोघांमध्ये बराच वेळ चर्चा झाली. कचोरी समोसे खात झालेली ही चर्चा निष्फळ ठरली आहे. दरम्यान तनवानी शिंदे गटाच्या संपर्कात असल्याच्या वावड्या उठल्या. स्वतः तनवानी यांनी याचं खंडन केलं, पण महानगर प्रमुख पदावर नेमणूक करताना आपल्याला विश्वासात न घेतल्याचा त्यांचा राग कायम आहे. खैरेंची कचोरी समोसा डिप्लोमसी फेल झाली आणि तनवानी स्वतंत्रपणे खैरेंसाठी काम करत असल्याचा दावा करताय. दुसरीकडं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी खैरेंच्या प्रचारासाठी शहर आणि ग्रामीण अशा दोन्ही भागात बैठका मेळावा घेणं सुरू केलं आहे. आज शहरात विविध ठिकाणी दानवे यांनी बैठका घेतल्या, पण त्याला Kishanchand Tanwani यांची अनुपस्थिती होती. त्यामुळे तनवानी यांची नाराजी अद्याप कायम असल्याचं दिसून आलंय. दुसरीकडं तनवानी यांनी मात्र लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं माझं काम सुरू आहे, chandrakant khaire यांच्यासह आमच्या बैठकांचं नियोजन यापूर्वीच ठरलेलं होतं, उपशहर प्रमुखांसोबत माझ्या यापूर्वीच्या बैठकांच्या अनेक फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत असं सांगत आपण नाराज नसून पक्षाचं काम करत आहोत असं स्पष्ट केलंय. अनेक वर्षांपासून काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना पदे न देता नवख्यांना पदे देण्यात आली असा आरोप तनवानी यांचा आहे. त्यांचा रोख ambadas danve यांच्याकडे असून त्यांनी या नियुक्ती केल्याचं बोलले जात आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला दांडी मारणारे तनवानी आज शहरातील विविध भागात दानवे यांच्या घेतलेल्या पदाधिकाऱ्यांच्या भेटी आणि चर्चेला गैरहजर दिसले. यावेळी जिल्हाप्रमुख Kishanchand Tanwani यांच्यासह महानगर प्रमुख राजू वैद्य व इतर पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याचं सांगण्यात आलं होतं. पण एकाही बैठकीला तनवानी हजर राहिले नाही. दरम्यान ठाकरे गटानं जिल्ह्यात 3 जिल्हाप्रमुख नियुक्त केले. त्यांना प्रत्येकांना तालुके वाटून देण्यात आले. तनवानी महापालिका हद्दीत जिल्हाप्रमुख आहेत, त्यात महानगर प्रमुख म्हणून वैद्य यांची नियुक्ती करण्यात आली. यामुळे दोघांचे अधिकार काय असा पेच निर्माण झाला आहे. शहरातील पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती ambadas danve करीत असल्यानं पदाधिकाऱ्यांमध्ये धुसफूस सुरू असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. आगामी काळामध्ये लोकसभेच्या रणांगणामध्ये तनवानी यांची भूमिका काय असेल आणि लोकसभा कोणाच्या ताब्यात असेल हे पाहणं तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे.